आज आपण तयार करणार आहोत इथे स्वीट कॉर्न सूप. तर इथे मी हे एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत आणि आलं लसूण, इथे ह्या जांभळा कोबी, दुधी भोपळा, गाजर आणि हा कोबी आणि बीट. शक्यतो मी सूपमध्ये सर्व भाज्या वापरायचा प्रयत्न करते, कारण सूप हे पौष्टिक आणि हेल्दी असतं. जेवढ्या भाज्या आपण घालू तेवढं ते छानच लागतं. आणि इथे मी थोडा उकडून घेतलेला स्वीट कॉर्न ठेवलेला आहे, तो मी नंतर घालणार आहे. चला तर मग आता साहित्य बघून झालेलं आहे आपलं, आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्व भाज्या शिजवून घेणार आहे. दुधी भोपळा, कोबी, हा इथे जांभळा कोबी आहे, सॅलेडचा असतो तो घालून घेणार आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर गाजर, बीट आणि हे एक वाटी स्वीट कॉर्न, हे सर्व आता उकडून घेणार आहे. तीन शिट्ट्या करून मी शिजवून घेणार आहे हे. ते अर्धा ग्लास मी पाणी घातलंय. अगदी शिजवताना थोडंसं मीठ घालणार आहे, नंतर आपण सूपमध्ये घालायचं आहे. आणि हे असं मिक्स करून घेणार आहे. आता झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर थंड झालेला आहे. आता आपल्या भाज्या बघूयात शिजल्यात का. हे बघा, भाज्या छान शिजल्या आहेत. आता आपण काय करूयात, भाज्या मिक्सरमध्ये काढून घेऊयात. भाज्यांचा स्टॉक आहे असा आपण गाळून घेऊयात छान असा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच हेल्दी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. छान असा आपला भाज्यांचा स्टॉक हा तयार झालेला आहे. यात आपण भाज्या भरपूर घातलेल्या आहेत, बीट घातलेला आहे, त्यामुळे त्याला कलर पण छान आलेला आहे.
आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. छान असं वाटून घेऊयात, म्हणजे आपलं सूप हे दाटसर होईल आणि छान लागेल. यात थोडंसं पाणी घालूया, एक दोन चमचे, आणि वाटून घेऊयात. आता हे आपलं असं छान वाटून झालेलं आहे. हे बघा, बघू शकता अशा प्रकारे. आता हे आपण बाजूला ठेवूया. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया. दोन ते तीन चमचे घातलेले आहेत, तीन चमचे घातलेत एकूण. तूप गरम होतंय. तूप आता आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण हे त्यामध्ये हा भाज्या बारीक केलेल्या घालून घ्यायच्या आहेत. छान अशा तुपावरती परतून घ्यायचं आहे. या शिजवलेल्या आहेत त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आता त्यानंतर घालून घ्यायचं आहे आपल्याला हा भाज्यांचा स्टॉक. बीटामुळे त्याला कलर आलेला आहे छान, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आलं आणि लसणाची फोडणी घालणार आहोत. लसूण आणि आलं चांगलं परतून घ्यायचं आहे तुपावरती, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. लसणाचा आणि आल्याचा फ्लेवर छान वास येतोय खमंग.
तीन ग्लासपेक्षाही थोडं जास्त मी पाणी घातलेलं आहे. आणि इथे जे उकडून घेतलेले स्वीट कॉर्न होते ते घातलेले आहेत, कारण की आपलं स्वीट कॉर्नचं सूप आहे, त्यामुळे खूपच छान लागते हे सूप. नक्की करून बघा. आणि हे बघा कशी क्रीमीनेस क्रीमी चव आली आहे त्याला. आणि हे एक पाच मिनिटं छान असं उकळू द्यायचं आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथे सूपला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. छान आपलं मस्त स्वीट कॉर्न सूप तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे कळवा. छान असं पौष्टिक आणि हेल्दी स्वीट कॉर्न सूप तयार झालेला आहे. या.
तयार झाले आपलं पौष्टिक, हेल्दी आणि स्वीट कॉर्न सूप, छान असं क्रीमी आणि घरच्याच साहित्यामध्ये आपण हे सूप तयार केलेलं आहे.